शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी, कोथिंबीर आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी सुद्धा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. तर हलका माल हा सात रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, आठ ते दहा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर शापू बघू शकता, शापू ही शापू ही पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये शापू ही पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, टोमॅटो हा साडेतीनशे ते चारशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो साडेतीनशे ते चारशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. तर हलका माल हा दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये बघू शकता, दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भेंडी बघू शकता, भेंडी ही पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे. तर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, राजमा हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर भोपळा बघू शकता, भोपळा बॅग ही दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही दोनशे ते अडीचशे रुपयांना म्हणजे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे भोपळा आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता, दोडका हा साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा चाळीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता, काकडी ही वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. असा चांगला माल हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग ही या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. तर हलका माल हा पन्नास रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. अशा अशा क्वालिटीमध्ये वांगे बघू शकता, वांगे ही पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांगे पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो, वीस ते तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता. पुदिना हा चार ते पाच रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुदिना हा चार ते पाच रुपये पेंडी याप्रमाणे. हिरव्या मिरचीचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हिरवी मिरची ही नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे. दिल्ली गाजर,
दिल्ली गाजर बावीस.
या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे वीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, वीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे पन्नास ते पंचा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. फ्लावर बॅग बघू शकता. फ्लावर बॅग ही दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
दोनशे अडीचशे.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर रताळ्यांची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हो, रताळे कसे आहेत?
पंचवीस पंचवीस.
पंचवीस रुपये किलो याप्रमाणे रताळे आपल्याला पाहायला मिळतात. अशा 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 चांगल्या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता, पंचवीस रुपये किलो याप्रमाणे.
कलर आला पाहिजे का रताळाचा कलर?
कैरीची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कैरी बघू शकता, या ठिकाणी कैरी दीडशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता, दीडशे रुपये किलो याप्रमाणे. आगोरा वांग बघू शकता. आगोरा वांग्याची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आगोरा वांग हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पालक सुद्धा, पालक या क्वालिटीमध्ये पालक हा सहा ते सात रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये सफरचंद सफरचंदाची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सफरचंद पेटी ही सतराशे पासून ते एकोणीसशे रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये सफरचंदाची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो प्रमाणे. तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीत काकडी बघू शकता. काकडी ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी हा दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो.
मित्रांनो, लसूण या ठिकाणी बघू शकता. लसणाचे चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शंभर पासून ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये लसूण हा शंभर रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे, तर अशा क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तीन क्वालिटीमध्ये आलं बघू शकता या ठिकाणी. आलं हे पन्नास पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये आलं हे पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशा मध्यम क्वालिटीमध्ये आलं हे साठ रुपये किलो याप्रमाणे, तर चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आल्याची आवक बघू शकता या ठिकाणी. आलं हे जास्त प्रमाणात त्याची आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये नवीन बटाटा बघू शकता. नवीन बटाटा हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इंदोर बटाटा हा सोळा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा साठ रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये चुका भाजी बघू शकता. ही भाजी आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चुका भाजी बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये चुहा कारलं बघू शकता. चुहा कारलं हे कसं आहे? चाळीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता. खरबूज हे वीस पासून ते बत्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा बत्तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगडाची सुद्धा आवक बघू शकता. कलिंगड हे कलिंगड हे वीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड बघू शकता, वीस ते बावीस रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर चिक्कू बघू शकता, चिक्कू हा दहापासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कू हा तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत खरबूज उत्पादक शेतकरी, त्यांना विचारूया की खरबुजाचा दर त्यांना कसा भेटला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. लक्ष्मण दादा आटोळे, मी कवठडी गावचा आहे, दौंड तालुक्यातला.
हां,
अं, आपण खरबूज आणले बारामतीला विकायला.
बर
अं, खरबुजाला दोन नंबर क्वालिटीला पंचवीस रुपये तीस रुपये चांगला खरबुजाला रेट आहे आता सध्या.
बर
अं, चांगली परिस्थिती आहे आता, उपवासाचा दिवस आहे, खरबुजाला अजून बी बाजार वाढेनच अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हम्म. हम्म, हम्म. आणि एक नंबरचा माल कसा गेला?
एक नंबरचा तीस रुपयाने माल गेला आज.
तीस रुपये.
हम्म.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे होते खरबूज उत्पादक शेतकरी, यांना खरबुजाला तीस रुपये एक नंबर क्वालिटीला तीस रुपये दर भेटलेला आहे. त्याचबरोबर दोन नंबर क्वालिटीला हा वीस वीस रुपये पंचवीस रुपये दर भेटलेला आहे.
हा, पंचवीस रुपये. हम्म.
अशा दोन नंबर क्वालिटीमध्ये पंचवीस रुपये दर भेटलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. धन्यवाद. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.